नमस्कार शेतकरी मित्र हो, पीक विम्याच्या संदर्भातील अतिशय ब्रेकिंग बातमी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे आणि सव्वीस जिल्ह्यामध्ये आता पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील याद्या देखील जाहीर झालेल्या आहेत. काय आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूया पीक विम्याच्या संदर्भातील ही ब्रेकिंग न्यूज. गेल्या हंगामात झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. निसर्गाच्या या कोपरी सावटीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती डगमगली होती. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाने त्वरित पावले उच उचलले उचललेले आहेत. तर पीक विमा योजनेतून मोठा आधार मिळणार मिळणार आहे आता शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने पीक विमा योजनेअंतर्गत मदत करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा वाटपाला अखेर आता सुरुवात करण्यात आलेली आहे. तर पहिल्या टप्प्यात लाभार्थी शेतकरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वितरण मिळालेले आहे. पहिला टप्पा जारी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची तरतूद सुरू करण्यात आलेली आहे आता. तर राज्यभरात पीक विमा ही वाटप सुरुवात झालेली आहे. राज्यातील चोवीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना खरीप पीक विमा योजनेअंतर्गत अग्रिम पीक विमा वाटप करण्यात आलेले आहे. चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपये इतका अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. अग्रिम पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेली असून आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. तर लाभार्थीची यादी कशी तपासायची याच्याबद्दल आपण पाहूया. तर शेतकऱ्यांना लाभार्थी यादीत नाव तपासण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिथे तुम्ही सी एस सी सेंटरवरती देखील जाऊन याबद्दल तुम्ही लाभार्थी यादी पाहू शकता. तर त्या सी एस सी सेंटरमध्ये देखील तुम्हाला एक्झॅक्टली तुमच्या गावानुसार यादी मिळेल, त्यामुळे तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करू शकता. विधानसभा निवडणुकांचा परिणाम काय होईल याच्यावरती आपण जाणून घेऊया थोडक्यात. तर विधानसभा निवडणुकाचा निकाल आता हे लागलेला आहे, तर याच्यानंतर कुठलाही याला फटका बसणार नाही. परत एन डी ए सरकारच स्थापन होऊन कुठल्या सर्व स्कीम ॲज it is चालू राहणार आहेत. तर या पार्श्वभूमीवर यंदा नक्की शंभर टक्के पीक विम्याचे वितरण हे केले जाणार आहे, कारण तिसऱ्यांदा मोदी सरकारला बहुमत जरी नसले मिळाले तरी पण आघाडी बऱ्यापैकी मिळालेली आहे. तर शासनाने याचा पाठपुरावा करता शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठांमधील तज्ज्ञ व्यक्तीचा सहकार्य घेऊन एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडाच्या नियमानुसार तसेच विविध तांत्रिक विचारदृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान विमा कंपन्यांसमोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडलेले आहे. तर शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक पीक विमा रकमेचा अंदाज एक हजार रुपयापेक्षा कमी असेल अशा लघु शेतकऱ्यांना पूर्ण पीक विमा मिळेल. या शेतकऱ्यांना पीक विमा मिळ मिळण्याबाबतची कार्यवाही सुरू झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळालेला आहे त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा देण्याचे देखील तरतूद करण्याची सुविधा आता सुरू झालेली आहे. तर हे सर्व वाटप कसे असणार याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर सध्याच्या काळात महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यांपैकी पीक विम्याचे पैसे वाटप करणे सुरू झालेले आहे. महाडीबीटीच्या माध्यमातून अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जात आहे. फक्त शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे हे जमा होणार आहेत. तर हीच होती एक अतिशय महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.